सदरील महिला ही पस्तीस वर्षीय असून या सोळा वर्षीय मुलासोबत तिने थेट तीन महिने सतत शारीरिक संबंध ठेवले. कारण काय तर तो मुलगा आरोपी महिलेच्या घरातून मोबाईल चोरून नेत होता आणि त्याच क्षणी महिलेने त्याला पकडले आणि पुढे जे घडलं ते नक्कीच मन विचलित करणारं आहे. घटना आहे पंचवीस फेब्रुवारी सिंदूरनगर येथे घडलेली. मीनाबाई धाकटे या पस्तीस वर्षीय महिलेनं सूरज कोळी या सोळा वर्षीय मुलासोबत केलेला हा काळा कारभार. संपूर्ण बातमी अशी आहे की आरोपी मीनाबाई व पीडित मुलगा हे एकमेकांच्या घराशेजारी राहतात. तीन महिन्यापूर्वी झालं असं की पीडित मुलगा सूरज हा आरोपी मीनाबाई यांच्या घरात शिरून चार्जिंगला असलेला मोबाईल काढून खिशात घालण्याचा प्रयत्न करत होता. अर्थात तो मोबाईल चोरून नेण्याचा प्रयत्न करत होता. याच दरम्यान आरोपी मीनाबाईची नजर त्या मुलावर पडली. मीनाबाई याने त्याला मोबाईल नेताना थेट पकडले. आता महत्त्वाची बाब अशी आहे की त्यावेळी सूरज हा मुलगा खूप घाबरला आणि मीनाबाई यांच्याशी माफी मागायला लागला. पीडित मुलाच्या याच घाबरलेल्या अवस्थेचा फायदा त्या वासनांध महिलेने उचलला. चल तुला पोलीस स्टेशनमध्ये नेते, तुला व तुझ्या बापाला सुद्धा आत टाकते वगैरे वगैरे हे बाईचे कळवट शब्द ऐकून मुलगा प्रचंड घाबरला. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे हे सर्व झाल्यावर आरोपी मीनाबाई याने काय करायला पाहिजे बरं? तुम्हालाही विश्वास बसणार नाही. आरोपी मीनाबाई याची त्या मुलाबद्दल पाहण्याची नजर अत्यंत वाईट झाली. म्हणजे तिच्या अंगात शरीर वासना निर्माण झाली. जेव्हा पोलिसांनी त्या मुलाला विचारलं त्यावेळी काय घडलं होतं, तर त्या मुलाने जे सांगितलं ते ऐकून तुम्हाला सुद्धा धक्काच बसेल. तो म्हणाला, त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की मी तुला माफ करते, तू चोरी केली आहे हे मी कोणाला सांगणार नाही, पण तुला माझं काम करावं लागेल. आईवडिलांच्या भीतीपोटी त्या मुलाने तेच केलं जे त्या राक्षस जातीनं महिलेला लागत होतं. त्यावेळी त्या बाईनं थेट अल्पवयीन मुलाला शरीरसंबंध करायला लावले आणि त्यानंतर तिने सतत तीन महिने त्या मुलाकडून आपली गरज पूर्ण करून घेतली. पोलिसांना सांगेल तुला जेलमध्ये जावं लागेल असं बोलून ती महिला सतत संबंध करून घेत होती. त्यासाठी त्या मुलाला खर्च करण्यासाठी लागेल तेवढे पैसे देत होती. पण पंचवीस फेब्रुवारी रोजी त्या बाईचा काळा कारभार समोर आला. जेव्हा पीडित मुलाचे वडील सुनील कोळी यांनी पोलिसांना असं सांगितलं की सूरजच्या आईला गेल्याच महिन्यात महिलांनी असं सांगितलं की तुमचा मुलगा त्या बाईच्या घरात नेहमी का जातो, आम्ही अनेक वेळा त्याला त्या घरात जाताना पाहिला.
काही सामान असो किंवा काही काम असो, तुमचा मुलगा तेथेच पडलेला आहे. हे ऐकून पंचवीस फेब्रुवारीला सूरजच्या आईने मुलाला मारहाण केली आणि त्या मुलाने आईसमोर असं सत्य सांगितलं जे ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचवेळी त्यांनी सूरजचे वडील सुनील यांना याबाबत सांगितले. सुनील यांनी वेळ वाया न घालवता थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या महिलेविरुद्ध अल्पवयीन मुलाला धमक्या देऊन लैंगिक शोषण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी प्रकरणाची गंभीरतेने दखल घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली. खरंच काळजाला धक्का देणारी अशी ही घटना आहे, कारण सोळा वर्षीय मुलाला मोबाईल चोरल्याची धमकी देत सतत तीन महिने लैंगिक अत्याचार करणं तिला लाज कशी वाटली नाही हे दुर्दैव आहे. तो तिच्या मुलाच्या वयाचा होता, ऐकून तरी अंगाला काटा येतो. अशा घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.